नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील अनेक भागात उद्यापासून पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. नाशिक शनिवारी व सोमवारी पावसाचे हवामान जास्त राहील. सोमवारी विदर्भ, मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागाने उद्या रविवारी नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी कोसळतील असा अंदाज दिला आहे. तर शनिवारी रात्री मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर व नांदेड, तर खानदेशातील जळगाव आणि धुळे व मध्य महाराष्ट्रातील नाशिक, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. रविवारी महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड, तर खानदेशातील जळगाव, नंदुरबार आणि धुळे तसेच मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सोलापूर, सातारा आणि सांगली तसेच विदर्भातील यवतमाळ आणि चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह हलका पावसाचा हवामान विभागाने सोमवारी वर्तवण्यात आला आहे. सोमवारी पावसाचा तीव्रता वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रातील विजा आणि मेघगर्जनेसह हलका पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर खानदेशामध्ये महाराष्ट्रातील नाशिक, सोलापूर, सातारा आणि सांगली जिल्ह्यातील काही ठिकाणी पावसाचा अंदाज असण्याचा हवामान विभागाने स्पष्ट केला आहे. तरी मित्रांनो, आपल्या जर चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.